तुला आता कॉलेजमधला असा सीन आठवतोय का, की तू कुठल्या मुलीच्या असं मागे होतास, पण ते नाही तू बोलू शकलास वगैरे काय असं तुला आठवतंय का?
हां, अशा अशा तर मोमेंट्स आहेत खूप. कारण मी कॉलेजमध्ये करत होतो आणि तिथे पण हेच होतं, की तिच्यावर पण दोघे-तिघे मित्र होतेच टप्पे टाकणारे. पण मी त्याच्या बाबतीत अ, पहिला नंबर हे केला. मी पहिल्यांदा हे केलं, इम्प्रेस केलं तिला, मग आमचं जुळलं आणि मग पुढे तर आता लग्न झालं, मग आता पुढच्या गोष्टी झाल्या. त्याची सवय मला कधीच नव्हती. त्यामुळे त्या अ, त्या एका फ्लोमध्ये येण्यासाठी थोडा वेळ मला लागला आणि तो लागला म्हणजे कारण मी त- तशा पद् पण आता जेव्हा ते विकास ऑल the best केलेले सगळे पुढे जाऊन स्टार झाले, तू पण आता स्टार होणार वगैरे. तर म्हटलं <laughs> ठीक आहे, आपण असं म्हणूया मी सुपरस्टार होणार.
तू ऑलरेडी आहेस. <laughs> नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. ऑल the best हे नवीन नाटक रंगमंचावर येत आहे. खरं तर हे खूप जुनं नाटक आहे, पण एका नवीन कलाकारांच्या संचात हे नाटक पुन्हा रंगभूमीवर येत आहे आणि त्याच नाटकाच्या निमित्ताने आज माझ्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांचा लाडका अभिनेता vikas patil. विकास, पुन्हा एकदा सेलिब्रिटी कट्टा तुझं खूप स्वागत आहे.
Thank you so much.
Yes, कसा आहेस?
मस्त.
खरं तर हा प्रश्न मी मुद्दाम विचारला, कारण रोज रिहर्सल चाललेली आहे, डे नाईट चालू आहे. आत्ता पण इव्हन आपण रिहर्सलच्याच इथे भेटलेलो आहोत. सो किती हेक्टिक होतोय आणि किती प्रोसेस तू एन्जॉय करतोयस?
हेक्टिक तर आहेच आहे, पण त्याहून जास्त एन्जॉयमेंट आहे. कारण अ, नाटक म्हटलं की या गोष्टी येतातच आणि स्पेशली जेव्हा अशा पद्धतीचं नाटक आपण करतो ज्याला कॉमेडीचा एक टच आहे, ज्याच्यामध्ये आपण असं कॅरेक्टर प्ले करतोय जे आपण नाही आहोत, जे एक शारीरिक व्यंग आहे त्या व्यक्तीला, त्यामुळे अ, एक वेगळ्या प्र पद्धतीची एनर्जी, वेगळ्या लेवलची एनर्जी इथे लावावी लागते. आणि गेले दीड दोन महिने आम्ही त्या प्रोसेसमध्ये आहोत आणि आता कुठे आज आमची रंगीत तालीम आहे, उद्या असेल, परत परवा आमचं नाटक ओपन होत आहे. त्यामुळे अ, आत्तापर्यंत जी काही मेहनत केली आहे दोन अडीच महिने, ते आता कुठेतरी अ, त्याचं अ, रूप म्हणजे काय फळाला येत आहे. त्यामुळे एक्साइटमेंट पण आहे, अ, थोडा थकलो पण आहे, पण तो थकवा जाणवत नाही आता, कारण अ, दिसतंय आता परवा प्रयोग आहे, त्याच्यामुळे थकून चालणार नाहीये. ओव्हरऑल खूप असं अं, वेगळंच फिलिंग आहे.
त्यासाठी ऑल the best. थकून चालणार नाहीये. <laughs>
Thank you so much. Actually थकून चालणार नाहीये.
नाही, आणि आता मला खरंच तुझ्या चेहऱ्यावरती ते दिसतंय की तू ते थकलेला म्हणजे चेहरा ना कळतो नेहमीसारखा तू फ्रेश, ती एनर्जी दिसत नाही. याचाच अर्थ समजून जा की तुम्ही किती मेहनत आत्ता करताय, डे नाईट सगळं चालू आहे. पण ठीक आहे, आता तुम्हाला हा प्रयोग तिथे रंगमंचावर जर का जोरदार अ, करायचा आहे तर हे करणं भागच आहे.
येस येस करणं भागच आहे आणि त्यासाठीच तर सगळं अट्टहास आहे.
येस.
म्हणजे आणि कुठलीच गोष्ट, एखादी सुंदर गोष्ट आपल्याला करायची असेल त्यासाठी मेहनत ही घ्यावीच लागते. आणि हे ऑल the best सारखं नाटक आहे जे ऑलरेडी लोकांच्या अपेक्षा एवढ्या ना- या नाटकाकडनं आहेत, त्याला आपण खरे उतरू का, आणि ते उतरण्यासाठी जेवढी मेहनत घेतोय ती कमीच आहे असं मला वाटतं.
पण अ, ते असं एक दडपण वगैरे पण म्हणतो ना येतंय, कारण ऑलरेडी हे नाटक अ, खूप गाजलेलं आहे. लोकांनी त्याला डोक्यावर घेतलेलं आहे त्या नाटकाला आणि आता तीच कलाकृती आपण पुन्हा रंगमंचावरती सादर करणार आहोत. खरं तर अंकुश चौधरी, संजय नार्वेकर सर सगळेच जण येणार आहेत. सो किती भीती वाटते आणि किती एक्साइटमेंट आहे.
नाही म्हणजे भीती तर आहेच आहे अ, आणि एक काय म्हणूया ना, अ, असा पोटात गोळा येणं ज्याला म्हणतात ना, ते फीलिंग आहे. कारण अ, ज्या दिवशी हे तिघे बघायला येतील आणि अ, म- मोहिनी जिने केली होती त्या बघायला येतील त्या दिवशी, कारण अ, त्यांना सगळ्या त्या गोष्टी आठवणार आहेत आणि ते आमच्यामध्ये त्यांना बघणार आहेत स्वतःला.
रिकलेक्ट होत.
त्यामुळे अ, त्या गोष्टीची एक्साइटमेंट आहेच आणि ॲट the same time प्रेक्षकसुद्धा, कारण प्रेक्षक ज्यांनी हे ऑलरेडी नाटक पाहिलंय तेही ते सुद्धा परत यायला उत्सुक आहेत आणि ज्यांनी पाहिलं नाहीये त्यांना तर हे नाटक पाहायचंच आहे. त्याच्यामुळे ते ज्या ज्या काही अपेक्षा किंवा ज्या काही गोष्टी घेऊन येणार आहेत त्याला आपण खरे उतरू का, हे एक प्रेशर नक्कीच आहे आणि मला वाटतं ते असलंच पाहिजे.
येस.
ते पॉझिटिव्ह प्रेशर आहे, कुठेच त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी नाही आहे, कारण अंडर प्रेशरच आपण बेस्ट परफॉर्म करू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे पॉझिटिव्ह प्रेशर आहे असं मी म्हणेन.
येस. तू याच्यामध्ये ना ब्लाइंड व्यक्तिरेखा साकारतोस आंधळ्या मुलाची. हे कितपत कठीण जातंय रे, कारण <clears throat> खऱ्या आयुष्यामध्ये आपण ही फेज नाही अनुभवत आणि आता तीन तास रंगमंचावर हे स्वतः आपण आपल्याला परफॉर्म करायचंय.
नाही.
कितपत कठीण जातंय आणि त्याच्यासाठी कुठल्या एका खास माणसाची किंवा त्या व्यक्तिरेखांना तू ऑब्झर्व्ह केलंयस का?
नाही, ऑब्झर्वेशन म्हणशील तर अदरवाईज पण मी करतच असतो ॲक्टर म्हणून आपण.
हो.
पण आता ही भूमिका अशी आहे की जी जी माणसं आपल्याला फार दिसत नाहीत म्हणजे आप-, आपल्या आजूबाजूला, त्यामुळे त्याच्यासाठी मग एक तर मला म्हणायचं आहे की अ, देवेंद्र सर ज्यांनी हे नाटक लिहिलंय स्वतः, त्यामुळे त्यांचं ऑब्झर्वेशन काय लेवलचं असेल, ज्यांनी अशा पद्धतीचं नाटक, ते आमच्यासोबत चोवीस तास होते. त्यामुळे मी पूर्णपणे त्यांच्यावर विसंबून होतो की हे जे सांगतील ते आपल्याला करायचं आहे आणि ते कन्व्हिन्सिंगली शंभर टक्के करायचं आहे. तर ते तर मी करतच होतो. वेगवेगळे एक्सरसाइजेस सरांनी माझ्याकडनं करून घेतले, जसं डोळ्याला पट्टी बांधून चालणं असेल किंवा डोळे बंद करून रिहर्सल करणं असेल किंवा फक्त आवाज घेऊन रिॲक्ट होणं किंवा फक्त आवाजावर रिॲक्ट होणं, आव-, कारण त्यांच्यासाठी आवाज हेच एक साधन असतं की जे, अ, तुम्हाला सांगतं की आवाज कुठल्या बाजूने येतोय, त्या दिशेला ती व्यक्ती उभी आहे किंवा व्यक्ती असेल, एखादं वाहन असेल किंवा एखादी गोष्ट असेल.
करेक्ट आहे.
अ, तर ते एक्सरसाइजेस तर केले आणि मग काही फिल्म्स पण पाहिल्या ज्याच्यामध्ये खूप वर्ल्ड क्लास फिल्म्स आहेत, ज्याच्यामध्ये लोकांनी कामं करून ठेवली आहेत. आपल्या भारतात पण अशा खूप छान चांगल्या चांगल्या त्या फिल्ममध्ये, अ, हे करून बघितलं की बाबा त्यांनी काय केलंय, म्हणजे डिटेलिंग आपण ज्याला म्हणतो. आणि एक कॉमेडी असल्यामुळे, एक पैसा थोडीशी एनर्जी जास्त असल्यामुळे त्याला एक फनी टच द्यायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आतापर्यंत मी अशा पद्धतीचं काम कधी केलं नाहीये, त्यामुळे ती पण एक वेगळी, अ, एक्साइटमेंट आहे.
केलं. येस, मी तेच म्हणणार होते की तुझ्या आतापर्यंतच्या भूमिका खूप वेगळ्या आहेत आणि ही अत्यंत चॅलेंजिंग आपण म्हणू शकतो. ही काय कठीण जाते तुला ही भूमिका साकारताना?
अ, कठीण म्हणण्यापेक्षा म-, मी म्हणेन चॅलेंजिंग, अ, हे जात आहे की, अ, अ, कॉमेडीचं टायमिंग आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ते अ, नॉर्मल कॉमेडी एक असते, जी आपण नॉर्मली पण करतो. पण ह्यातलं जे टायमिंग आहे हे हे वेगळ्याच पद्धतीचं टायमिंग आहे. कारण हे अ, थोडंसं स्लॅपस्टिककडे जाणारं आहे. त्याच्यामुळे त्याची सवय मला कधीच नव्हती. त्यामुळे त्या अ, त्या एका फ्लोमध्ये येण्यासाठी थोडा वेळ मला लागला आणि तो लागला म्हणजे कारण मी त- तशा पद्धत पण आता जेव्हा ते मला सापडलंय ना, त्याच्यानंतर मग मी ते खूप एन्जॉय करतोय. मग मी त्याचं अजून काही काही शोधतोय, अजून काही काही. आणि तेच आहे नाटकाचा आपण प्रयोग म्हणतो ना, ते प्रत्येक प्रयोगात नवीन नवीन गोष्टी सापडत जातीलच. त्यामुळे ते कुठेच तो प्रवास असा थांब की बाबा हा आता मला जमला आंधळा असं नाहीये. ते प्रत्येक प्रयोगात नवीन गोष्टी, नवीन गोष्टी, प्रत्येक प्रयोगात वेगळं काहीतरी करून बघणं. सो ही गोष्ट मला असं वाटतं की ही जी केली नव्हती मी, ती थोडी मला चॅलेंजिंग वाटली.
तू तुझ्या मित्रांना किंवा घरी जेव्हा सांगितलंस की तू असं असं एक नाटक करतोयस ऑल the best नावाचं, त्यांनी तुला कशा प्रकारे ऑल the best म्हटलं, प्लीज आम्हाला सांग.
<chuckles> खूप अ, एकतर ज्यांनी ज्यांनी हे नाटक म्हणजे ज्यांना कोणाला म्हणजे ॲक्टर्स फ्रेंड्स असतील, त्यांचं पहिली रिएक्शन ऑल the best करतोयस तू, कारण सगळ्यांना ऑल the best माहिती आहे. आणि हां, त्यामुळे माझ्या खूप साऱ्या मित्रांनी मला हे हे घेतलं की विकास ऑल the best केलेले सगळे पुढे जाऊन स्टार झाले, तू पण आता स्टार होणार वगैरे.
हिस्ट्रीच केलेली होती त्यांना.
तर म्हटलं तू <chuckles> ठीक आहे, आपण असं म्हणूया मी सुपरस्टार होणार.
तू ऑलरेडी आहेस. हां.
सो ती रिएक्शन मला खूप आवडली आणि खूप जणांनी ते सांगितलं मला. मी म्हटलं ते आहेच आहे मित्रांनो, पण ती तेवढी मोठी जबाबदारी पण आहे. त्यामुळे ते ते काही असं मी करतोय याचा अर्थ ते आपण त्या लेव्हलला जाणं पण गरजेचं आहे. फक्त मी करतोय, मी करतोय म्हणून होत नाही. ते कारण आपला प्रेक्षक इतका चोखंदळ आहे, मराठी प्रेक्षक. थोडं जर इकडे-तिकडे झालं तरी लगेच ते म्हणजे जितकं ते डोक्यावर घेतात, तितकंच त्यांना जर ते जसं हवंय तसं नाही झालं तर ते पण ते मला वाटत नाही असं होईल, कारण सरांनी ना त्याशिवाय नाटक ओपनच केलं. कारण ते म्हणाले होते, जोपर्यंत मला वाटत नाही की तुम्ही त्या लेव्हल, तोपर्यंत आपण नाटक ओपन करायचंच नाही. त्यामुळे ज्या अर्थी आता ओपन होतंय त्या अर्थी ते त्याच्या जवळपास गेलेलं आहे.
येस.
सो फिंगर्स क्रॉस्ड, बघूया आता लोकांची काय रिएक्शन असेल.
येस. नाही आणि मी ॲज अ ऑडियन्स आम्ही मगाशी बघितलं ना, तुम्ही रिहर्सल करत होता, त्याच्यातला तुम्ही प्रयोग सादर करून दाखवलात ना काही, तेव्हा असं वाटलं की अरे काय एक्साइटमेंट राहिली, आता नेक्स्ट काय असेल किंवा आता इथ- इथून पुढे काय होणार आहे, मोहिनी आल्यानंतरची रिॲक्शन. सो हे फार एक्साइटमेंट सगळं असणार आहे आणि अ, खरंच लुकिंग फॉरवर्ड की कधी एकदा मी हे नाटक बघतेय. आणि तर जसं तुम्ही त्याच्यामध्ये ना मोहिनीच्या मागे आम्ही बघितलं मगाशी की तीन तिघं जण आहेत, ठीक आहे.
हं.
तुला आता कॉलेजमधला असा सीन आठवतोय का की <laughs> तू कुठल्या मुलीच्या असं मागे होतास पण ते नाही तू बोलू शकलास वगैरे, काय असं तुला आठवतंय का?
हां, अशा अशा तर मोमेंट्स आहेत खूप. कारण मी कॉलेजमध्ये किंवा ओव्हरऑल असा खूप असा अ, खूप शाय किंवा लाजणारा आणि स्पेशली मुलींच्या बाबतीत थोडा मी बॅकफूटलाच असायचो. अ, त्यामुळे ती गोष्ट मी रिलेट करू शकतो. पण हा विजय तसा नाही. हा विजय फुल ऑन उलट तो एक्स्ट्रा फॉरवर्ड आहे. म्हणजे तो विचार कर की तो आंधळा आहे, पण ते तो लोकांना कळू देत नाहीये.
हं.
म्हणजे तो असं असताना त्यांनी अ, तो काठी घेऊन वावरत नाही.
हं.
तो असा वावरतो की मी नॉर्मल आहे.
बिनधास्त. हं.
आणि ते बघूनच ती मोहिनी त्याला म्हणते की यार हा वेगळा आहे एकदम.
हां.
आणि तो त्या मुलीला पटवून ती तो तिला घरी बोलवतो आणि मग ती घरी येते. तरी पण तिला कळत नाही की हा आंधळा आहे. इतका तो लीलया घरात वावरत असतो. त्याच्यामुळे त्याच्या त्याची कॉन्फिडन्स लेवल काहीच्या काही आहे. म्हणजे विजयच्या कॉन्फिडन्स लेवल समोर माझी स्वतः विकासची कॉन्फिडन्स लेवल फारच कमी आहे. पण ते एक गोष्ट मला हे झाली की कुठलंही व्यंग तुम्हाला थांबवू शकत नाही. म्हणजे मला दिसत नाही किंवा मला ऐकू येत नाही. आणि तीच मला वाटतं, असं वाटतंय या नाटकाची थीम आहे. म्हणजे तोच मेसेज आम्हाला द्यायचा आहे की कुठलं शारीरिक व्यंग तुम्हाला कुठलीच गोष्ट अचीव्ह करण्यापासून थांबवू शकत नाही. जसं विजयला मॉडेल व्हायला ती इन्स्पायर करते, चँगला ती शेफ हो म्हणून सांगते, ती तो खूप चांगलं जेवण बनवतो. जो दिलीप जो आहे तो कविता लिहितो छान, तर तू चांगल्या लेवलचा कवी होऊ शकतोस. आणि ती एक होप देऊन ती आमच्या आयुष्यातनं जाते आणि मग ती घेऊन मग आम्ही पुढे जातो. सो एक कम्प्लीट आपण ज्याला पॅकेज म्हणतो की फक्त कॉमेडी नाहीये, तर त्याच्यासोबत एक खूप सुंदर मेसेज आम्ही लोकांपर्यंत अ, द्यायचा प्रयत्न या नाटकातनं करतोय.
त्यांना मेसेज देणार. <coughs> आता खऱ्या आयुष्याबद्दल मी तुला विचारतेय. आम्ही बिग बॉसमध्ये बघितलं की तू तुझ्या पत्नी म्हणजे तुमची लव्ह स्टोरी आम्ही बघितली. आम्हाला ती लव्ह स्टोरी ऐकायची, कसं ते तुमचं जमलं आणि त्यावेळचा सीन ऐकायचा आहे.
<laughs> आमची लव्ह स्टोरी आमची लव्ह स्टोरी अशीच होती म्हणजे अं, की मीच केलं होतं.
काय स्टोरी होती? कोणी प्रपोज केलेलं?
म्हणजे तोपर्यंत माझी भीड थोडी अशी चेपली होती, कारण मला ती खूप आवडत होती.
अच्छा.
त्यामुळे मी म्हटलं की आ- आणि त्याच्या आधी पण असं झालं होतं की मी माझ्या न बोलण्याच्या स्वभावामुळे अ, काही गोष्टी हातातनं हे झाल्या होत्या.
हां.
पण मी म्हटलं की आता ही मला आवडते आणि मी स्वतःहूनच अ, तिला प्रपोज केलं होती. सो ती त्या, त्या, त्यावेळेस आमचा नाटकाचा ग्रुप होता आणि तेव्हा आम्ही एकाच ग्रुपमध्ये काम करत होतो. आणि तिथे पण हेच होतं की तिच्यावर पण दोघे तिघे मित्र होतेच टप्पे टाकणारे, पण मी त्याच्या बाबतीत अ, पहिला नंबर हे केला, मी पहिल्यांदा हे केलं, इम्प्रेस केलं तिला, मग आमचं जुळलं आणि मग पुढे तर आता लग्न झालं, मग आता पुढच्या गोष्टी झाल्या.
येस.
पण अ, ती मुमेंट खूप अ, सुंदर होती. म्हणजे ते म्हणतात ना की आपल्या मनासारखी व्यक्ती आपल्याला जोडीदार म्हणून मिळणं, सो ते भारी होतं.
येस. येस. आता व्हॅलेंटाईन येतोय लवकरच, काही दिवसातच. सो बायकोला आता तू काय मेसेज देशील या व्हिडिओच्या माध्यमातून, काय सांगशील? <chuckles>
So sweet. मी तिला हेच सांगेन की अ, गेली चौदा वर्ष आम्ही एकत्र आहोत. गेली चौदा वर्ष तूच माझं व्हॅलेंटाईन आहेस, याच्या पुढेही असणार आहेस. त्यामुळे अ, मी खूप लकी समजतो स्वतःला की ती माझ्या आयुष्यात आहे आणि असं व्हॅलेंटाईन प्रत्येकाला मिळो असं मी देवाकडे प्रार्थना करेन. कारण अ, बायकोवर सगळ्यांचंच प्रेम असतं, पण माझं जरा जास्तच आहे, कारण ती तेवढी गोड आहे. त्यामुळे या व्हॅलेंटाईनला मी तुला काहीतरी एक सरप्राईज देणार आहे आणि ते सरप्राईज सरप्राईज असणार, त्यामुळे त्याच्याविषयी मी आत्ता काही बोलू शकत नाही.
झालं म्हणजे सरप्राईज विचारूच नका, हे त्यांनी इन शॉर्ट सांगितलेलं आहे. <chuckles> मला विकास सांग की आता नाटक तू करतोच आहेस, मालिकेमध्ये पुन्हा तू कमबॅक करणार आहेस का?
येस.
कारण टेलिव्हिजन हा असा एक अ, टेलिव्हिजन हे असं एक माध्यम आहे ना की तुमचा चेहरा रोज घराघरा पोहोचतो आणि तुम्ही जास्त लोकांपर्यंत कनेक्ट होता. सो तिथे तुला यायचा विचार आहे का तुझा, काय सांगशील?
विचार म्हणजे असा आहेच आहे. फक्त अ, आता सध्या हे नाटक चालू आहे, त्यामुळे एक पहिले एक दोन तीन महिने एकदा प्रयोग सेट झाले चांगल्या की मग अ, एक वेगळा काही रोल आला किंवा छान काहीतरी प्रोजेक्ट आलं, तर मला नक्कीच अ, करायला आवडेल. आणि तशा पद्धतीच्या काही गोष्टी बोलणी पण चालू आहेत. पण सध्या फोकस अ, ऑल the बेस्टवरच आहे. ते एकदा त्याचे शोज एकदा रेग्युलर सुरू झाले, की मग मी अ, सीरियल करेनच.
येस. आणि एक शेवटचा प्रश्न, अंकुश दादांनी तू खूप कौतुक केलेलं त्यांनी ही भूमिका बघितल्यानंतर, त्याची काय रिॲक्शन होती? पुन्हा तुला काय टिप्स वगैरे त्यांनी दिल्या का?
हो, हो. म्हणजे टिप्स तर दिल्याच, पण पहिली रिएक्शन हीच होती आणि मला ते खूप छान वाटलं, की तू खूप छान करतोयस बेसिकली. मी काही हे नाही सांगणार, की मी असा करायचो आणि तू असं. पण जे काही करतोयस तो सगळे पंचेस तुझे पोहोचतायत. तू आंधळा वाटतोयस बेसिकली.
हो.
तू मॉडेल वाटतोयस किंवा जे कॅरेक्टर मी करायचो आणि ते त्याने खूप छान वाक्य बोललं, जे मला मी असा हे झालो होतो, की तो म्हणाला, की ह्याचं काम बघून मला असं वाटलं, की अरे खरंच मी इतका छान काम करायचो का तेव्हा? तर ते असे म्हणजे सो नाईस ऑफ हिम, की एवढा मोठा सुपरस्टार आपल्या बद्दल असं बोलतो. त्यामुळे अ, ती गोष्ट होतीच आणि काही टिप्स पण दिल्या, की चालण्याच्या बाबतीत असतील किंवा लुक्सच्या बाबतीत असतील. त्या गोष्टींनी पण आणि तो बेस बेसिकली आमची तालीम बघायला आला एवढ्या बिझी शेड्यूलमधनं, हीच खूप मोठी गोष्ट होती.
Thank you so much आणि all the best.
Thank you so much.
आणि जाता जाता प्रेक्षकांना तुझ्या नाटकातल्या टोनिंगमधून तू अ, स- आवाहन कर प्रेक्षकांना नाटक बघायला येण्याबद्दल.
<chuckles> नाटकातलं माझं टोनिंग तर नॉर्मलच आहे, पण माझी नजर तुमचं सतत अशी फिरत असते, कारण त्याला दिसत नाही. तर मी तुम्हाला हेच सांगेन, की येत्या दोन फेब्रुवारीला आमचं ऑल the best नावाचं नाटक येतंय तुमच्या भेटीला, तुमच्या जवळच्या नाट्यगृहात. आणि मला जरी दिसत नसलं तरी तुम्हाला दिसतंय. त्यामुळे तुम्ही ॲड्स, जाहिराती, Instagram, Facebookवर बघून कुठे-कुठे प्रयोग लागलेत, आपल्या आजूबाजूला कधी प्रयोग आहेत, किती वाजता आहेत आणि नाटकाला थिएटरवर जाऊन किंवा बुक माय शोवर तिकीट बुक करा आणि लवकरात लवकर आमचं नाटक पाहायला या. वाट पाहतोय.
Thank you so much.
Thank you.
Vikas Patil सोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेलिब्रिटी कट्टाला
सबस्क्राईब करा.
Thank you so much. Bye.